Hello friends, good morning. कशा आहेत सगळे? स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आम्ही सगळेजण उठलो होतो, आमचं पिल्लू पण उठलं होतं आणि आज आम्ही जाणार होतो, म्हणजे मी जाणार होते आज माझ्या सासरी. तर तो होता आजचा दिवस. तर आमचं पिल्लू इथं उठून खेळत होतं. मला आईनं बांगड्या वगैरे भरल्या होत्या, चुडी वगैरे बसवायचे राहिले होते, ते नंतर करायचं होतं. आणि आज आम्ही गोलाईत पण गेलो होतो हिला पाळणा वगैरे आणण्यासाठी, पण त्याचा काही मी व्हिडिओ शूट केला नाही. तर आता आमचे मिस्टर पण आले होते, मिस्टर आणि माझे नणंद आली होती मला नेण्यासाठी. तर आम्ही सगळी तयारी वगैरे झाली होती, आधी सगळं बॅगा वगैरे भरून ठेवल्या होत्या, पण मी जाताना तो इमोशनल व्हिडिओ व्हिडिओ शूटच नाही केला. काय पाहिलीस होतं माझ्याकडे? का बघायलीस नक्की? हे पाठीमागं सगळा पसारा वगैरे ठेवला होता, बॅगा वगैरे. पाठीमागं पाळणा आहे, त्याच्यामध्ये मच्छर मच्छरदाणी आहे आमच्या बाळाची. पाठीमागं ननंदबाई पण बसलेली आहेत आणि आमचे मिस्टर चालवायलेत गाडी. तर ही बॅगा वगैरे अशा ठेवल्या होत्या आणि आमचं बाळ थोड्या वेळाने झोपलं होतं, झोप लागली होती तिला. आणि नंतर रस्त्याने असंच गप्पा वगैरे मारत गेलो आम्ही. संध्याकाळचे किती चार साडेचार वाजले होते आम्हाला तिथून निघायला. घरी आल्याच्या नंतर अशा प्रकारे welcome झालं. पण welcome decoration वगैरे तर केले सगळं, पण नेमकं आमच्या गावात लाईटच नव्हते, कारण एवढं वारं हे ते सुटलेलं होतं, त्याच्यामुळं खांबा वगैरे पडले होते, त्याच्यामुळं लाईटच नव्हती. आमचं बाळ आलं तर फटाके वगैरे पण लावलेले होते, फटाके वगैरे पण ह्या लेकरांनी, घरी नंदेचे वगैरे मुलं होते, त्यांनी आम्ही यायच्या अगोदरच यायच्या अगोदर म्हणजे दोन तीन मिनटं अगोदरच फटाके वगैरे लावून टाकले आणि व्हिडिओ पण त्याचा काढू दिला नाही आम्हाला. आणि हे बघा सगळा अंधारच आहे इथून तिथून. तर आई आता इथं आरती वगैरे करणार आहेत. आमच्या माझा आणि मिस्टरांचा दोघांचा पण मूड एकदम पूर्ण खराब झाला होता. आणि आमचं पिल्लू पण लयच रडत होतं, लय म्हणजे लयच रडायली होती तिनं पण, कारण तिला अंधाराची एवढी सवय नाही. अंधारात आणखीन जन्म झाल्यापासून तिनं अंधारात राहिलीच नाही, त्याच्यामुळं ती लयच रडायली होती आणि गरमी पण खूपच होती. इथं आरती वगैरे चालली होती तरी पण तिनं रडायला चालूच होतं तिचं. आमच्या बाळाचं welcome आमच्या मनासारखं झालंच नाही, त्याच्यामुळं सगळा मूड खराब झाला होता. जाऊ द्या, असू द्या आता काय. तर आता लाईट आल्याच्या नंतर जे काय असेल ते आमचं बाळ पण शांत होईल. आता रात्री तर लाईट नाहीच, सकाळी आली तर ठीक आहे. तर चला मग आजच्या व्हिडिओमध्ये होतं एवढंच. भेटूयात आपण पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.